सर्वांना जय शिवराय, जय मल्हार, जय भीम. मी कपिल दहेकर. अतिशय गंभीर घटना घेऊन आज मी तुमच्यासमोर आलो आहे. आणवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी तेथील कैलास गोविंद बोराडे ह्या धनगर ओबीसी बांधवावर अतिशय क्रूरतेने, म्हणजे माणुसकीलाही काळीमा फासेल असा अत्याचार त्या तरुणावर केला आहे. त्या गावातील काही गावगुंडांनी, म्हणजेच भागवत सुदाम दौड, नवनाथ सुदाम दौड आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी ह्या ओबीसी धनगर ओबीसी बांधवावर तू महादेवाच्या मंदिराला दर्शनासाठी का आला ह्याच कारणामुळं अक्षरशः संपूर्ण शरीरभर गरम सळीचे चटके देण्यात आले. आणि हे गावगुंड इथेच थांबले नाही, तर त्यांनी ती गरम सळी त्या तरुणाच्या पार्श्वभागामध्येही घुसवण्याचा प्रयत्न केला आहे. तो जर का आपण व्हिडिओ पाहिला, ते फोटो जर का मी तुमच्या याच्यावर टाकणारच आहे आणि ते पाहून कोणत्याही सामान्य माणसाला असं वाटेल की ही क्रूरता कशासाठी आणि याला कोणाचं पाठबळ आहे. सदर आरोपी म्हणजे मी हा तुमच्यासमोर व्हिडिओ करेपर्यंतही आजही फरार आहे. काल समाज बांधवांनी, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस पोलीस प्रशासनाला ही गोष्ट लक्षात आणून दिली, जाब विचारला, त्यावेळेस प्रशासन जागी झालं आणि त्यांनी 307 कलम त्या आरोपींवर दाखल केलं. परंतु आजही आरोपी ते फरार आहेत. हे बोराडे कुटुंब संपूर्ण दहशतीच्या खाली आहे आणि सदर आरोपी मोक्कारपणे गावामध्ये चर्चा करतात की आम्ही उबाठाचे अध्यक्ष आहोत, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाचे आम्ही अध्यक्ष आहोत, आम्हाला राजकीय पाठिंबा आहे, राजकीय आमच्याशी ताकद आहे, आमचं कोणीच वाकडं करू शकत नाही, असे वल्गना ते गाव लोकांशी चर्चा करतात. आणि म्हणून हे अशा गरीब समाज बांधवांवर, मागासलेल्या समाज बांधवावर हा अत्याचार होत असेल तर आपण शांत कसं बसू शकतो? आणि म्हणून मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की आज आपण सर्वांनी एकत्र येऊन भोकरदन या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांना जाऊन भेटूया त्यांना हा सगळा अत्याचाराचा पाडा त्यांच्यासमोर मांडूया आणि आरोपींना तात्काळ अटक कसं होईल यासाठी आपण प्रयत्न करूया आणि त्या बोराडे कुटुंब जे दहशतीखाली आहे त्यांना पाठबळ देऊया. ही आज घटना बोराडेसोबत झालेली आहे. ही घटना आज उद्या कोणासोबत होऊ शकते आणि म्हणून आपल्याला एकत्र यावे लागेल आणि ही जे काही अत्याचाराच्या विरोधात आपल्याला आवाज उठवावा लागेल. म्हणून आज दुपारी 3 वाजता मी भोकरदन या ठिकाणी येत आहेत. आपणही एकत्र यावं, आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी प्रशासनाला जाब विचारूया आणि त्या बोराडे कंपनीला, त्या दहशतीखाली असलेल्या बोराडे कंपनीला कुठंतरी पाठबळ देऊया, हेच विनंती सर्वांना. जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.